नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी यांची अवैध रेती तस्करावर धडक कारवाई. महागाव हिंगणी फुलसावंगी येथून 3 टिप्पर जप्त व ढाणकीतून 2 ट्रॅक्टर जप्त. उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे साहेब यांच्या नेतृत्वातील 3 पथकाने दिनांक 28/5/2024 रोजी रात्री 11 ते 12च्या दरम्यान महागाव हिंगणी फुलसावंगी परिसरात धडक कारवाई करत विनापरवाना रेतीचे उत्खनन व वाहतूक करणाऱ्या वाहनावर कार्यवाही करत 3 टिप्पर पकडून जप्त केले आहेत व ढाणकी क्षेत्रातून अवैध रेती वाहतूक करताना 2 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. सदर कार्यवाही ही माननीय उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांच्या नेतृत्वामुळे तसेच नियोजनामुळे यशस्वी झाली. सदर कार्यवाहीत मंडळ अधिकारी गजानन सुरोसे, मंडळ अधिकारी PM Mane, मंडळ अधिकारी MR Ekulwar, मंडळ अधिकारी सचिन फटाले, तलाठी PP Sanap, तलाठी नितीन वाकुडे, तलाठी गजानन भंडारे, तलाठी राहुल भोजने, महसूल सहाय्यक अक्षय बोनगुलवार, रामाधार गारोळे सहभागी होते. या कार्यवाहीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे, परंतु अनेक ठिकाणी रात्रीच्या वेळी अवैध रेती वाहतूक चालूच आहे. उमरखेड तालुक्यातील सर्वच ठिकाणची अवैध रेती तस्करी व अवैध रेती साठा यावर कधी कारवाई होईल याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.